नमस्कार मित्रांनो, मी पूनम आणि तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सो सर्वात प्रथम तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. मकर संक्रांती हा आपल्या वर्षातला पहिला सण, आपल्या वर्षातला म्हणण्यापेक्षा इंग्रजी वर्ष चालू झाल्यापासूनचा मराठी पहिला सण म्हणू शकतो आपण. तर Makarsankrant का साजरी केली जाते, याच्या मागे काही शास्त्रीय कारण आहे का, या सगळ्याची माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. सो चला तर मग स्टार्ट करूया.
तर पौष महिन्यामध्ये शेतामध्ये आणि मळ्यांमध्ये आलेल्या धान्याचे वाण स्त्रिया एकमेकांना देत असतात. हरभरा असेल, ऊस असेल, बोरं असतील, गव्हाच्या ओंब्या असतील, तीळ असतील, अशा सगळ्या प्रकारच्या वस्तू ह्या सुगड्यामध्ये, सुगड्या म्हणजे छोटे छोटे अगदी मडके असतात, त्याच्यामध्ये भरून आपण देवाला अर्पण करतो. बायका उखाणे घेतात, एकमेकांना tilgul देतात, मंदिरांमध्ये जातात आणि तिथे एकत्र जमून हा सण साजरा केला जातो. तुम्ही सर्वांनी संक्रांत जवळ आल्यानंतर भोगी हा शब्द आवर्जून ऐकला असेल. आता भोगी म्हणजे काय, तर संक्रांतीचा आदला दिवस जो असतो तर तो महाराष्ट्रामध्ये भोगी या नावाने साजरा केला जातो. उपलब्ध असलेल्या सर्व प्रकारच्या भाज्या, त्याच्यानंतर तीळ असेल, ह्या सगळं एकत्र मिक्स करून त्याची एक भाजी बनवली जाते आणि तीळ लावलेली बाजरीची भाकरी बनवली जाते. संक्रांतीला तिळाचे महत्त्व एवढे का आहे, कारण हा जो काही काळ असतो तर तो थंडीचा काळ असतो आणि या काळामध्ये आपल्या शरीरामध्ये उष्णता निर्माण होण्यासाठी तीळ खातात. तसेच बाजरीची भाकरी असेल, लोणी असेल किंवा सोलाण्याची भाजी असेल, गाजर असेल, हे असे इतर प्रकारचे सुद्धा जे काही पदार्थ आहेत तर ते आपल्या जेवणामध्ये आपण वापरत असतो.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच लाईक आणि शेअर नक्कीच करा. Thank you so much. पुन्हा एकदा भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये.